नमस्कार, आपण आलेलो आहोत मध्यवर्ती प्रशासकीय इमारत चांदवड आणि तहसील तथा प्रांत प्रांत कार्यालय चांदवड या ठिकाणी. आणि येण्याचं कारण म्हणजे मागील काळात जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये केंद्र सरकारने अनेक आश्वासनं दिली होती. या ठिकाणी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल अशी घोषणा केली होती आणि ती अजून झालेली नाहीये. आणि याच संदर्भामध्ये आज आपण बघू शकतो, चांदवड तालुका काँग्रेस कमिटी आणि युवक काँग्रेसच्या तर्फे या ठिकाणी धरणे आंदोलन पुकारण्यात आलं होतं. माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन या ठिकाणी सकाळपासून चालू आहे आणि या आंदोलनाच्या संदर्भात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलू इच्छितो. बाबा, काय सांगाल या ठिकाणी जे आंदोलन आपण सकाळपासून पुकारलं होतं त्याबद्दल?
हे महाराष्ट्र शासनाचे जे निवडणुकीमध्ये त्यांनी जे आश्वासनं दिले होते, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कांद्यावरलं निर्यात शुल्क कमी करू, सोयाबीनला <clears throat> 5-6 हजाराच्या पुढे भाव देऊ आणि महिलांसाठी जे लाडकी बहीण योजनेसाठी 2100 रुपये आम्ही देऊ, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा कुठलीही त्यांची जी आश्वासनं होती तर कुठलेही त्यांनी पूर्ण केलं नाही. आणि ते पूर्ण न केल्यामुळं आज आम्हाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज त्या सरकारचा निषेध करायचा आणि सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज खऱ्या अर्थानं चांदवड तालुक्याच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन खऱ्या अर्थानं आम्ही आज इथं घेतलंय. आणि ह्या तुमच्या मार्फत ह्या शासनाला कुठेतरी जाग यावं आणि शेतकऱ्यांचं, महिलांचं, गोरगरिबांचं कुठंतरी कल्याण व्हावं, त्यांचं कुठंतरी सुरक्षा व्हावी म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आज हे धरणं आंदोलन केलेलं आहे.
तसेच या ठिकाणी युवक काँग्रेसचे तालुका प्रमुख नवीनच नियुक्ती त्यांची झालेली आहे, सागरजी निकम आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. काय सांगाल दादा या संदर्भात?
राज्य सरकारने निवडणुकीच्या काळात जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते की आम्ही शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी देऊ, लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत त्यांना देऊ, त्यानंतर सोयाबीनला हमीभाव देऊ, सगळ्या पिकांचं पूर्ण कर्जमाफी करू, पण त्यापैकी एकही आश्वासन सरकारने, एकतर्फी सरकार आहे पूर्व, तरी त्यांनी काहीच आश्वासनाचं काहीच हे न केल्यामुळं आता आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे.
काय सांगाल?
हे राज्यात जे EVM मुळे आलेलं सरकार आहे अत्यंत लबाड आहे. यांनी जो घोषणांचा पाऊस पाडला होता, ज्या लालसा दिल्या होत्या शेतकऱ्यांना, आदिवासींना, सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं, तुम्हाला भांडे देऊ, तुम्हाला पेटी देऊ, कोणाला सुताराला सुताराचे मशीन देऊ, प्रत्येकाला वेगवेगळ्या हमीच दिल्या आणि ते आता सगळं बंद केल्या. महिलांना सांगितलं होतं 2100 रुपये देऊ, ते 1500वर बऱ्याच महिला तर कट केलं. 9-10 लाख महिला महाराष्ट्रातून त्यांच्या योजनेतून काढून टाकलं त्यांना.
आपण काय सांगाल?
या महाराष्ट्र शासनावर जे काही निवडून आलेलं सरकार आहे ते अतिशय गलथान, आणि बेकायदेशीर टुकार सरकार आहे. यांनी महिलांना सांगितलं, आम्ही तुम्हाला 2100 रुपये देऊ, 1500 रुपये देऊ. त्यावेळेला सरसगट कुठल्या प्रकारे छाननी न करताना त्यांची मतं घेतली, मोठ्या प्रमाणात ती महिलांची मतं गेली आणि निम्म्याच्या पुढे त्या महिलांना आता पैसे देत नाही. ते 21 रुपये या शासनाने द्यावे, या लबाड शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
या ठिकाणी अनेक आश्वासनं दिली, परंतु कुठलंही आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाहीये. आणि या संदर्भात या काँग्रेस पक्षाने या ठिकाणी हे धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलं होतं आणि या आंदोलनामध्ये आता या आंदोलनाची एक प्रत तहसीलदार साहेबांकडे पण देण्यात आलेली आहे. आपण काय सांगाल या संदर्भात?
आज चांदवड तालुका काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस कमिटीतर्फे इथे धरणे आंदोलन करण्यात आलं. तर येणाऱ्या निवडणुकी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सरकारने जी आश्वासनं दिली होती, कर्जमाफी असो, लाडकी बहीण योजना असो, पीक विमा असो किंवा सोयाबीनचे नुकसान भरपाई असो, या सर्व योजनेचा एकही जे आश्वासनं दिले ते पूर्ण झालेले नाही. त्यासाठीच आज इथे आम्ही आमचे मार्गदर्शक शिरीषभाऊ कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली इथं धरणे आंदोलन केलं. माननीय श्री तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. तर सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या या मान्य कराव्या.
ज्यांच्या संकल्पनेतून आणि विचारातून हे आंदोलन या ठिकाणी उभं केलं गेलं असे चांदवड तालुक्याचे माजी आमदार माननीय शिरीषजी कोतवाल साहेब आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील संपर्क साधूया. भाऊ, काय सांगाल या संदर्भात?
कशा संदर्भात?
आज जे आपण आंदोलन केलं सकाळपासून, त्या आंदोलनाच्या बाबतीत आपण काय सांगाल?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने देखील शब्द दिला होता की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये देखील लिहिलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार आहोत. मग आता या सरकारचा अर्थसंकल्पीय अधिवेशन कालपासून सुरू झालं आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तरतूद करावी व शेतकऱ्याचा उतारा कोरा करावी ही आमची मागणी आहे, प्रथम मागणी. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्याला 8 तास आम्ही लाईट देऊ, 8, 10 तास, हा दिवसा लाईट देऊ आज सांगितलं होतं. दिवसा लाईट मिळत नाही, जी 3 दिवस का 4 दिवस आठवड्यातले असते त्याच्यामध्ये देखील शेतकऱ्याचं बटक ती म्हणजे लाईट कधी येईल कधी याचा भरोसाच नाही राहिला. ती लाईन व्यवस्थित मिळाली पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करण्याच्यासाठी म्हणून त्यांनी नंबर लावले होते, त्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी झाली नाही, ते खरेदी करावं. या आमच्या विविध मागण्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे या सगळ्या प्रकरणामध्ये की ज्या महिलांना तुम्ही सांगितलं आम्ही 1500 रुपयाच्या ऐवजी सरकार झाल्यावर 2100 रुपये देऊ, ते देखील अजून देईना. या सगळ्या गोष्टीत निवडणुकीच्या विजयानंतर त्यांना कदाचित झापड आला असेल, झोप आली असेल, त्यांना जागं करावं आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये ही मागणी पडावी कर्जमुक्तीची. महिलांच्या पदरामध्ये 1500 ऐवजी 2100 मिळावे, वीज बिल मिळावं, वीज बिल वीज माफ नाही, लाईट दिवसा मिळावी, अशा पद्धतीने आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही आज इथं सकाळपासून बसलो होतो. आता तहसीलदार साहेबांनी विनंती केली, आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि आम्ही या ठिकाणी उठलो. जर कदाचित यांनी आमच्याकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं नाही, आमच्या म्हणण्याचं म्हणजे त्यांनी कबूल केल्या गोष्टी जर शेतकऱ्यांना दिल्या नाही, तर मात्र भविष्य काळामध्ये मोठं आंदोलन हाती घ्यावं लागेल.
मागण्यांचं निवेदन तहसीलदार साहेबांकडे देण्यात आलेलं आहे, परंतु ह्या मागण्या यानंतरही मान्य न झाल्यास भविष्यात मोठं उग्र आंदोलन छेडू अशा प्रकारच्या ठिकाणी संदेश आपल्याला मिळालेला आहे. यानंतरही आपण
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.